काय व्हिडिओ बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? वाटलंच होतं मला, म्हणूनच तर पहिल्यांदा ही क्लिप लावली आहे, जी की माझी भाजीची एंडची क्लिप आहे. तर हीच रेसिपी दाखवण्यासाठी मी तुम्हाला आज व्हिडिओ बनवते आहे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dipali ek Housewife. आजचा व्हिडिओ आपला आहे एक रेसिपी आणि ती आहे चना मसाला म्हणा किंवा bhijavlelya harbharyachi usal म्हणा. तर छान असे हरभरे रात्रभर भिजून घेतलेले, ते सकाळी छान निवडून घेतले, म्हणजे खडा वगैरे किंवा थोडंसं न भिजलेले असतात कच्चे हरभरे राहिलेले, ते सगळं काढून घेतलं, नंतर छान धुवून घेतले आणि आता कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आता हे धुतलेले हरभरे टाकून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता प्रमाण मी कुठलंच सांगत नाही, कारण मी पण प्रमाण बघून करत नाही, मला माझ्या अंदाजाने मी टाकत असते, मला जसं लागतंय तसं, तर तुम्ही पण तेच करा. आणि छान आता पाणी टाकून घेतलं की थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. तर मस्त मीठ आणि हळद घालून झालेलं आहे. आता कुकर बंद करून ठेवायचा आणि गॅसवरती ठेवून द्यायचा 3-4 शिट्ट्या व्हायला. आणि तो कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत काय करणार आपण, तर तोपर्यंत मस्त कांदा चिरून घ्यायचा आहे, टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, मिरची पण चिरून घ्यायची जी मी तुम्हाला दाखवायला विसरली आहे. तर छान बारीक असा कांदा आणि टोमॅटो बारीक बारीक चिरून घ्यायचं. त्याच्यानंतर मसाले काढून घ्यायचे, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची, घरचा काळा मसाला आणि हळद, एवढंच, जास्त काही लागत नाही आहे. नंतर कढई तापायला ठेवायची आणि कढई तापायला ठेवली की त्याच्यामध्ये मस्त 2-3 पळी तेल घालून घ्यायचं आहे, ज्या तेलाच्या छोट्या पळ्या असतात, ठीक आहे. आणि तेल घालून घेतलं की तेल छान तापून द्यायचं पहिले कडक कडक, ठीक आहे. मग पुढे सांगते तुम्हाला काय टाकायचं त्याच्यामध्ये. तर भाजी खूप भारी झाली होती आज आणि मी पण फर्स्ट टाईम टोमॅटो कांदा वगैरे घालून बनवली होती ही उसळ, तर म्हणून तुमच्याशी शेअर करायचं म्हटलं. तर तेल छान तापलं की त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घ्यायचा, 1-2 पानं तुकडे करून घालायचे. त्याच्यानंतर भरपूर जो चिरून घेतलेला कांदा होता तो कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान लाल होईपर्यंत परतून द्यायचा. त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, ज्या मी 3 मिरच्या घेतल्या होत्या, एका मिरचीचे 2 तुकडे ह्या साईजमध्ये, कारण मुलं तिखट खात नाहीत जास्त, तर मग त्यांना ते तोंडात जायला नको म्हणून साईडला काढून ठेवतील ह्या हिशोबाने. तर मस्त मिरची परतली की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान मऊ असा परतून घ्यायचा आहे, त्याचा आंबटपणा पूर्ण गेला पाहिजे, कच्चापणा जो टोमॅटोचा असतो ते सगळं जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं टोमॅटो. आणि मग त्याच्यामध्ये जे आपण मसाले काढून घेतले होते ते मसाले टाकून घ्यायचे आणि हे मसाले पण छान असे परतून घ्यायचे.
तर जरा जास्त वेळ परतलं तर काही हरकत नाही, त्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. कारण जेव्हा मसाल्याचा कच्चापणा जातो, कांदा टोमॅटोचा कच्चापणा जातो, त्यावेळी ह्या भाज्या खूप छान लागतात खायला. नाहीतर मग ते उगाच काहीतरी लागतं आणि परत टोमॅटोची आणि कांद्याची भाजी खायला इच्छाच होणार नाही तुम्हाला. <laughs> त्याच्यामुळे टोमॅटो आणि कांदा घातलेली भाजी बनवताना भरपूर वेळ परतायला मेहनत घ्यायची आहे. तर पाहू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे, छान सगळा मसाला परतला आहे. त्याच्यानंतर आपण हे जे मिक्स कुकरमध्ये शिजवून घेतलेले हरभरे होते ते सगळे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर मला माहीत नाही मी तुम्हाला म्हणजे पुढे मी क्लिप घेतली की नाही घेतली आहे, तर हे थोडं ग्लासने किंवा तांब्याने किंवा मग पावभाजी रगडायचं असं ते हे असतं ना, एक गोलवालं असतं, त्यांनी असं थोडंसं दाबून दाबून घ्यायचे, थोडे हरभरे हे फोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. मी हे ग्लासने रगडले थोडंसं, I think मी दाखवायला विसरली आहे. त्याच्यानंतर थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं थोडासा मटन मसाला. मटन मसाला टाकून घेतला की मग त्याच्यामध्ये टाकायची कसुरी मेथी. पाहू शकताय छान अशी मी आता हिला अशी चुरगळून चुरगळून टाकणारे हातावर रगडून. खूप छान टेस्ट येते जेव्हा आपण ह्या कांदा आणि टोमॅटोच्या भाजीला कसुरी मेथी घालतो आणि ती घालायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय ग्रेव्हीवाल्या भाज्यांना किंवा ह्या अशा टोमॅटो आणि कांदा घातलेल्या भाज्यांना टेस्ट येत नाही. तर कसुरी मेथी घालून घेतली की छान वाफ काढायला ठेवायचं ते थोडा वेळ, जे त्यातलं पाणी ते आपल्याला आटवून घ्यायचं पूर्ण. तर पाहू शकता किती छान तेल सुटले, मस्त उकळी आली आणि ह्याची वास तर एवढी छान सुटली होती, बापरे बाप, खूप भारी. आणि इतकी भारी भाजी दिसत होती. तक्ष तर लगेच सकाळी सकाळी कधी जेवण करून जात नाही तो, मम्मा मला पटकन चपाती बनवून दे, थोडंसं खाऊन बघू दे. त्याला एक वेगळं काही बनवायचं म्हटलं की एक हे असतं की मला आवडेल का नाही आवडेल, किंवा मग स्कूलमध्ये गेल्यावर मला जेवण जाईल का, त्याला ते ट्राय करून बघायचं होतं की वास खूप छान येते, एकदा खाऊन बघतो. म्हटलं ठीक आहे. आणि एकदा वाफ काढून घेतल्यानंतर परत नाही झाकून ठेवलं तरी चालेल, गॅसवरती बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे असंच आणि थोडंसं पाणी आटवून घ्यायचं. तर पाहू शकताय भाजी आपली रेडी झालेली आहे आणि किती छान अशी तोंडाला पाणी सुटेल अशी दिसतीये. तर चला मस्त गरम गरम चपातीसोबत खाऊ शकता, एकच नंबर लागते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye.